सिन्नर तालुक्यातील दहिवाडी येथे देवस्थानची बारा एकर जमीन तेथील पुजाऱ्यानेच परस्पर लाटण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे गावात तणावाचे वातावरण असून मुसळगाव पोलिसांनी संशयितांकडून देवस्थानच्या जमिनीत चालवण्यात येणारा ट्रॅक्टर जप्त केला आहे. मात्र संबंधितावर कारवाईसाठी ग्रामस्थांनी पोलिसांच्या वाहनाला घेराव घातल्याने मुसळगाव पोलिसांची चांगली धावपळ झाली.
याबाबत सविस्तर वृत्त असे की तालुक्यातील दहिवाडी येथील मारुती मंदिराची जमीन परस्पर लाटण्याच्या आरोपावरून वाद चिघळला होता. जमीन परस्पर कसण्यासाठी दुसऱ्याला स्वाधीन करणाऱ्या पुजारी सोमनाथ लक्ष्मण गिरी यांच्याविरुद्ध ग्रामस्थांनी हरकत घेतली आहे. त्यास परस्पर जमीन कसून घेण्यासाठी ग्रामस्थांनी मज्जाव केला आहे. याबाबत ग्रामस्थांनी तहसीलदार, पोलीस, धर्मदाय आयुक्त यांना निवेदन दिले आहे. दहिवाडी ग्रामपंचायत हद्दीतील मारुती मंदिर देवस्थान जमीन मिळकत क्रमांक एकशे नऊ एकशे सोळा ही जमीन गेल्या पंचवीस वर्षापासून या गावाने पुजारी सोमनाथ गिरी यांच्या कुटुंबाला पोट पाण्याची सोय व्हावी म्हणून कसण्यासाठी तोंडी बोलीवर दिली होती. त्यानंतर सोमनाथ गिरी यांनी त्या मिळकतीवर बेकायदेशीररित्या स्वतःचे नाव दाखल करून यापूर्वी सन एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये या जमिनीची विक्री केली होती, परंतु ती खरेदी रद्द झाली होती. आता ही जमीन गिरी यांनी पुन्हा विक्रीस काढली असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. एक जुलै दोन हजार सतरा रोजी गावात ग्रामसभा आयोजित केली होती. या ग्रामसभेत सर्वानुमते ठरावही करण्यात आला होता की संबंधित जमीन मारुती मंदिर देवस्थानच्या नावावरच राहील. मात्र ग्रामपंचायत ठरावाला न जुमानता सोमनाथ गिरी यांनी परस्पर ही जमीन दुसऱ्या व्यक्तीस कसण्यास दिल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले. पेशाने शिक्षक असलेल्या सोमनाथ गिरी यांनी अद्यापपर्यंत देवस्थानास एक रुपयाही देव केला नाही. तसेच स्वतः भोगवटदार म्हणून नाव लावून परस्पर जमीन विक्री करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तसेच देवस्थानच्या सातबारा उतार्यावरील सोमनाथ गिरी यांचे नाव कमी करावे अशी मागणी उपसरपंच सोनाली बर्गे, कचरू संधान, आप्पासाहेब आरोटे, अजित गाडे, लक्ष्मण बर्गे, मदन संधान, अनिल माळी, साहेबराव पिंपळे, कैलास जाधव आदींसह ग्रामस्थांनी केली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक मोतीराम वसावे, हवालदार पी के कदम, नितीन सांगळे, विनोद जाधव, शरद साळवे आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी दहिवाडीहून संतोष भोपी.